नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बैलगाडी क्षेत्रातील सर्व टॉप अपडेट तुमच्या भावा चॅनलवरती तुम्हाला नेहमी भेटतच असतात आणि आत्तासुद्धा एक टॉप अपडेट देणार आहे. आज रुस्तम हिंद केसरी महिब्या आणि लक्षा ही जोडी गट क्रमांक पाचमध्ये मित्रांनो आपला पळताना दिसली. तुफान असा स्पीड लागला आहे. मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे श्री गणेश लाईव्ह या चॅनलवरती. या चॅनलवरती लाईव्ह प्रक्षेपण आहे. तसेच बकासूर आहे मायणी मैदानात, लखन आहे मायणी मैदानात, कारुंड एक्सप्रेस चिके आहे मुळशी केसरी मैदानात. तर मित्रांनो, रुस्तम हिंद केसरी महिब्या गट क्रमांक पाचमध्ये पडला, तुफान असा स्पीड लागला होता. तर आता त्याचा सेमी क्रमांक किती? तर मित्रांनो, आदतच्या सेमीमध्ये आता महिब्या आपला पळताना दिसणार आहे सेमी क्रमांक दोन तास क्रमांक सातवरून. सेमी क्रमांक दोन तास क्रमांक सातवरून. आठ नंबरला पब्लिकची फाटी आहे, त्याच्यामुळे थोडा आतून आहे महिब्या आणि सोबत पायरा आहे, टॉपचा पायरा आहे लक्षा. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशा टॉपच्या अपडेट नेहमी मी आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतो. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.